छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघासाठी जालना रोडवरील SFS स्कूलवर मतमोजणी सुरू होती. दरम्यान 18व्या फेरी सुरू असताना एमआयएमच्या कार्यकर्त्यांनी समोरील बाजूस एकत्र येत गोंधळ घातला. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाके फोडत व एमआयएमच्या घोषणा दिल्या. दरम्यान गोंधळ वाढल्याने पोलीस व SRPFचे जवान गोंधळाजवळ आले व त्यांनी गर्दीला पांगवले. दरम्यान पोलिसांनी यावेळी सौम्य लाठीमार केला असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. यावेळी पोलिसांनी सर्वांना शांत राहत निकाल ऐकण्याच्या सूचना केल्यानंतर हा मॉब शांत झाला व यानंतर पुढील निकाल सुरळीतपणे सांगण्यात आला.